हॅलो, मी प्रतिक्षा. आज आपणा सर्वांसमोर एक कविता सादर करणार आहे. कवितेचं शीर्षक आहे शेतकऱ्याची हाक. एका शेतकऱ्याची हाक सांगा ऐकायची कोणी. 21व्या शतकातही जगाचा पोशिंदा चालत असे अनवाणी. अगणित आश्वासनांनी भरलेले हे आजचे राजकारण. कर्जाच्या ओझ्याने त्याने जवळ केले जिवंतपणे मरण. निसर्गाचे ऋतुचक्रही आता त्याच्याकडे फिरवू लागले पाठ. सांगा त्याने अशा परिस्थितीत पुन्हा कसे उभे राहायचे ताठ. रक्ताचे पाणी करून पिकविलेले काळ्या मातीतले सोने. अयोग्य बाजारभावामुळे निराशेच्या विस्तवात हातांचे त्याच्या भाजणे. रक्तबंबाळ डोळ्यातल्या अश्रूंना सांगा कोण पुसणार. अस्तित्वासाठी आज त्याच्या कोण टाहो फोडणार. कुटुंबाच्या सुखासाठी हसत तो गिळतो दुःख आपुले. कधीच त्याचे पाऊल त्या खडतर वाटेवर नाही थांबले. सांगा येईल का तो दिवस सोनियाचा, जो आणेल किरण उमेदीचा. सांगा संपणार कधी प्रवास त्याच्या अविरत धगधगत्या संघर्षाचा.